नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आणि आता पाहूया सविस्तर वृत्त. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आले आहेत. पुणे आणि ठाणे इथल्या कार्यक्रमांमध्ये त्यांनी आज विविध विषयांवर आपली मतं प्रकट केली. राज्यपाल के शंकरनारायणन, केंद्रीय कृषीमंत्री शरद पवार, मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह अनेक मान्यवर या कार्यक्रमांना उपस्थित होते.
आदिवासींचा मानव विकास निर्देशांक उंचावणं आवश्यक असून विकासाच्या योजना त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी माहिती तंत्रज्ञानाचा प्रभावी वापर केला पाहिजे, असं राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी म्हटलं आहे. आज पुण्यात राज्य सरकारच्या आदिवासी संशोधन आणि विकास संस्थेच्या सुवर्ण महोत्सवी वर्षाला सुरुवात झाली, त्या कार्यक्रमात ते बोलत होते. आदिवासींच्या विकासासाठी निधी कमी पडू दिला जाणार नाही, असं मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी यावेळी सांगितलं. शिवाजी मेमोरियल संस्थेच्या आवारातल्या छत्रपती शाहू महाराजांच्या पुतळ्याचं अनावरणही राष्ट्रपतींनी केलं. जातीयवाद नष्ट करण्यासाठी दीडशे वर्षापूर्वी शाहू महाराजांनी अथक प्रयत्न केले, असं सांगून राष्ट्रपती म्हणाले की देशातला जातीयवाद समूळ नष्ट व्हायला हवा. शाहू महाराजांचं लोकोत्तर कार्य आजही मार्गदर्शक असल्याचं मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. त्याआधी राष्ट्रपतींनी ठाणे शहराजवळ कळवा इथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण केलं. धर्मनिरपेक्षता जपणारा आणि रयतेच्या हितासाठी अहोरात्र झटणारा राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज, असे गौरवोद्गार राष्ट्रपतींनी यावेळी काढले. त्यांच्या इतका थोर राजा इतिहासात क्वचितच झाला असेल, असेही ते म्हणाले.
आदर्श गृहसंकुल घोटाळा अहवालाबाबत महाराष्ट्र सरकार फेरविचार करेल असे संकेत काँग्रेस अध्यक्ष.